नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागीर भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा 92वा. या पाठमध्ये आपण 21 एप्रिल 2024 या दिवसाच्या ज्या काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, इंटेलिजन्स ब्युरो IBच्या विशेष निर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, सपना तिवारी. तर सपना तिवारी यांची बघा इंटेलिजन्स ब्युरो IBच्या विशेष निर्देशकपदी बघा निवड झाली आहे. प्रश्न आहे बघा IB बाबत. तर IBची स्थापना झाली होती बघा 1887 साली. 1887 साली IBची स्थापना झाली होती. ज्याचं मुख्यालय बघा नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. मराठीत जर भाषांतर केलं IBचं तर बघा गुप्तचर विभाग, गुप्तचर विभाग असं भाषांतर होतं. तर गुप्तचर विभागाचे बघा सध्याचे प्रमुख किंवा इंटेलिजन्स ब्युरोचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर बघा तपन कुमार डेका. तपन कुमार डेका हे बघा सध्याचे IBचे प्रमुख आहेत. आता पर्यायामध्ये माहिती पाहूया. बघा पर्याय अ आहे बघा नलिन प्रभात. तर नलिन प्रभात हे बघा नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSGचे बघा प्रमुख बनले आहेत नलिन प्रभात. त्यानंतर पर्याय ब आहे बघा अनुराग कुमार. तर अनुराग कुमार हे बघा केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजेच CBIच्या सहसंचालकपदी बघा अनुराग कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा सदानंद दाते. तर सदानंद दाते यांची बघा NIA म्हणजेच राष्ट्रीय तपास यंत्रणा, राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAचे प्रमुख म्हणून बघा सदानंद दाते यांची निवड करण्यात आली आहे, म्हणजे ते बनलेले आहेत. आणि इंटेलिजन्स ब्युरो गुप्तचर विभागाच्या विशेष निर्देशकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे बघा सपना तिवारी. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाने हवासल 1 आणि रा 3 या क्रूज क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, उत्तर कोरिया. तर उत्तर कोरिया या देशाने बघा हवासल 1 आणि रा 3 या क्रूज क्षेपणास्त्राची बघा यशस्वी चाचणी घेतली आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, कोणाच्या छायाचित्राला बघा World Press of the Year 2024 हा पुरस्कार मिळाला आहे? तर उत्तर आहे बघा पर्याय क, मोहम्मद सालेम. तर मोहम्मद सालेम यांच्या छायाचित्राला बघा World Press of the Year 2024 हा बघा पुरस्कार मिळाला आहे. तर हे बघा पॅलेस्टाईनी पत्रकार आहेत मोहम्मद सालेम, पॅलेस्टाईनी चित्रकार आहेत मोहम्मद सालेम.
तर या स्पर्धेमध्ये बघा 130 देशांतील 4000 छायाचित्रकारांनी 61,000 छायाचित्रे पाठवली होती. परंतु त्यापैकी बघा मोहम्मद सालेम यांच्या बघा छायाचित्राला World Press of the Year 2024 हा बघा पुरस्कार मिळाला आहे. 130 देशांतील 4000 छायाचित्रकारांनी 61,000 छायाचित्रे पाठवली होती. त्यांच्यापैकी मोहम्मद सालेम यांच्या छायाचित्राला बघा World Press of the Year 2024 हा पुरस्कार मिळाला आहे. तर त्यांच्या छायाचित्रात काय आहे? तर बघा एका महिलेने हातात कफन गुंडाळलेले मुलीला धरलेले आहे. एका महिलेने हातात कफन गुंडाळलेल्या मुलीला धरले आहे असे बघा ते छायाचित्र आणि त्या छायाचित्राला World Press of the Year 2024 हा पुरस्कार मिळाला आहे. तर ज्यावेळी बघा इस्रायल हमास युद्ध सुरू होते तर त्यावेळेचे हे चित्र आहे बघा. इस्रायल हमास युद्धादरम्यान बघा ही सत्य घटना, त्यावरील हे छायाचित्र आहे जे मोहम्मद सालेम यांनी बघा काढलेले आहे. चौथा प्रश्न आहे, अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल कोणाला आर्यभट्ट पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे पर्याय अ, पी सुब्बाराव. तर पी सुब्बाराव यांना बघा अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल आर्यभट्ट पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे. आता पर्याय पाहूया. पर्याय क आहे बघा डॉक्टर गगनदीप कांग. तर डॉक्टर गगनदीप कांग यांना बघा John Dirks Canada Gairdner Global Health पुरस्कार 2024, John Dirks Canada Gairdner Global Health पुरस्कार 2024 या पुरस्काराने बघा डॉक्टर गगनदीप कांग यांना सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर पर्याय ब आहे युलिया नवलनाया. तर युलिया नवलनाया यांना बघा जर्मन स्वतंत्रता पुरस्कार 2024ने बघा सन्मानित करण्यात आले होते युलिया नवलनाया यांना. नंतर पर्याय ड आहे अवंतिका वंदनापू. तर अवंतिका वंदनापू यांना बघा South Asian Person of the Year 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते युलिया नवलनाया यांना. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, 4 दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता ठरला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, सिंगापूर. तर सिंगापूर हा देश बघा 4 दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशियातील पहिला देश ठरला आहे. तर सिंगापूरचे नुकतंच नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा लॉरेन्स वोंग. लॉरेन्स वोंग हे बघा सिंगापूर या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत.
सहावा प्रश्न आहे, आर्टेमिस करारात सामील होणारा स्वीडन हा कितवा देश ठरला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय ब 38वा. तर 38वा देश हा बघा ठरला आहे स्वीडन आर्टेमिस करारामध्ये सामील होणारा. त्याचबरोबर बघा नाटोमध्ये सहभागी होणारा कितवा देश ठरला आहे स्वीडन? तर 32वा देश ठरला आहे. सातवा प्रश्न आहे, AI सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा 3 हे कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड मेटा. तर मेटा या कंपनीने बघा AI सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा 3 हे बघा लॉन्च केले आहे. आठवा प्रश्न आहे, रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय ब बलराज पनवर. बलराज पनवर हे बघा रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा बघा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. नंतर पर्याय ड आहे बघा मीराबाई चानू. तर वेटलिफ्टर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये बघा पात्रता मिळवणारे एकमेव वेटलिफ्टर कोण आहे? तर ती आहे बघा मीराबाई चानू. नववा प्रश्न आहे, WEFद्वारे 2024 यंग ग्लोबल लीडर म्हणून कोणाला नाव देण्यात आले आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क अद्वैत नायर. तर अद्वैत नायर यांना बघा WEFद्वारे 2024 यंग ग्लोबल लीडर म्हणून बघा नाव देण्यात आले आहे. WF आहे, तर WFचा फुल फॉर्म काय आहे बघा World Economic Forum. World Economic Forum असा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती बघा 1971 साली. अध्यक्ष आहेत बघा बोर्गे बेंड्रे आणि मुख्यालय आहे कॉलोनी स्वित्झर्लंड या ठिकाणी. दहावा प्रश्न आहे, जनरल मनोज पांडे यांनी कोणत्या देशात हायटेक IT लॅबचे उद्घाटन केले आहे? पर्याय ब बघा उझबेकिस्तान. तर उझबेकिस्तान या देशामध्ये बघा जनरल मनोज पांडे यांनी बघा हायटेक IT लॅबचे नुकतंच उद्घाटन केले आहे. जनरल मनोज पांडे हे कशाचे प्रमुख आहेत? तर बघा भूदलचे प्रमुख आहेत आणि भूदल प्रमुखास काय म्हणतात? तर जनरल असे म्हटले जाते.
त्यानंतरचा 11वा प्रश्न आहे, इस्रायल कोणत्या देशाविरोधात GPS स्पूफिंगचा वापर केला आहे? तर बघा पर्याय ब इराण. तर इस्रायलने बघा इराण या देशाविरोधात बघा GPS स्पूफिंगचा बघा वापर केला आहे. तर इस्रायलचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर बघा बेंजामिन नेतन्याहू. बेंजामिन नेतन्याहू हे बघा इस्रायल देशाचे सध्याचे पंतप्रधान आहेत. 12वा प्रश्न आहे, जागतिक पृथ्वी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर बघा त्याचं उत्तर आहे पर्याय ड 22 एप्रिल. तर 22 एप्रिलला बघा जागतिक पृथ्वी दिवस हा दिवस बघा साजरा करण्यात आला. तर 2024ची जागतिक पृथ्वी दिवसाची थीम काय आहे? तर बघा planet versus plastic, planet versus plastic अशी बघा 2024ची थीम आहे. 13वा प्रश्न आहे, नुकतंच खालीलपैकी कोणी आपला नवा लोगो लॉन्च केला आहे? याचं उत्तर आहे पर्याय अ DD न्यूजने. तर DD न्यूजने बघा नुकतंच आपला नवीन लोगो लॉन्च केला आहे. तर तो कोणत्या रंगामध्ये आहे? तर बघा भगव्या रंगामध्ये आहे. DD न्यूजचा नवीन लोगो हा बघा भगव्या रंगामध्ये आहे. 14वा प्रश्न आहे, खुबनी खिलना महोत्सव 2024 कोणत्या केंद्रशासित प्रदेशात बघा सुरू झाला आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क लडाख. तर लडाख या देशामध्ये बघा आपला केंद्रशासित प्रदेशामध्ये खुबनी खिलना महोत्सव 2024 हा बघा सुरू झाला आहे. तर लडाखचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर BD Mishra. BD Mishra हे बघा लडाख या केंद्रशासित प्रदेशाचे सध्याचे गव्हर्नर आहेत. 15वा प्रश्न आहे, ब्रह्माकुमार यांची कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आले किंवा बनलेले आहेत? याचं उत्तर आहे बघा पर्याय अ झिम्बाब्वे. तर झिम्बाब्वे या देशाचे बघा ब्रह्माकुमार हे भारताचे पुढील राजदूत असणार आहेत. आता मागील काही दिवसांमध्ये जे काही भारताचे पुढील राजदूत बनले आहेत तर ते देखील आपण पाहूया. तर बघा पर्याय ब आहे चिली. तर चिली या देशाचे भारताचे पुढील राजदूत कोण बनले आहेत? तर बघा अभिलाषा जोशी या बघा चिली या देशाच्या भारताचे पुढील राजदूत बनलेले आहेत. त्यानंतर रशिया या देशाचे भारताचे पुढील राजदूत कोण बनले आहेत? तर विनय कुमार हे बघा भारताचे पुढील राजदूत बनले आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे म्यानमार. तर म्यानमार या देशाचे बघा भारताचे पुढील राजदूत बनले आहेत अभय ठाकूर हे बनलेले आहेत. त्यानंतरचा शेवटचा 16वा प्रश्न आहे बघा, दीपिका सोरेंग हिला असुंता लाकरा पुरस्कार मिळाला आहे, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय ब बॅडमिंटन. तर दीपिका सोरेंग ही बघा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे आणि हिला बघा असुंता लाकरा पुरस्कार हा बघा नुकताच प्रदान करण्यात आला आहे. हे झालं बघा आता माहितीसोबत. तर आता फास्ट म्हणून बघा रिव्हिजन पद्धतीने प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत.
प्रश्न आहे बघा पहिला, इंटेलिजन्स ब्युरो IBच्या विशेष निर्देशकपदी कोणाची निवड झाली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, सपना तिवारी. सध्या IB प्रमुख कोण आहेत बघा? तपन कुमार डेका. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशाने हवासल 1 आणि रा 3 या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, उत्तर कोरिया. तिसरा प्रश्न आहे, कोणाच्या छायाचित्राला World Press of the Year 2024 हा बघा पुरस्कार मिळाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, मोहम्मद सालेम यांच्या छायाचित्राला बघा हा पुरस्कार मिळाला आहे. चौथा प्रश्न आहे, अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल बघा कोणाला आर्यभट्ट पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ, पी सुब्बाराव. पाचवा प्रश्न आहे, 4 दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश कोणता ठरला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, सिंगापूर हा देश बघा. सिंगापूर हा देश बघा 4 दिवसांचा कामाचा आठवडा करणारा आशिया खंडातील पहिला देश ठरला आहे. सहावा प्रश्न आहे, आर्टेमिस करारात सामील होणारा स्वीडन हा कितवा देश ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, 38वा. तर 38वा देश हा बघा स्वीडन ठरला आहे आर्टेमिस करारात सामील होणारा. सातवा प्रश्न आहे, AI सक्षम लार्ज लँग्वेज मॉडेल लायमा 3 हे बघा कोणत्या कंपनीने लॉन्च केले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, मेटा या कंपनीने. आठवा प्रश्न आहे, रोईंग खेळात ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, बलराज पनवर. बलराज पनवर हा बघा ऑलिम्पिक स्पर्धेत पात्रता मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. कोणत्या खेळात? तर रोईंग या खेळात. नववा प्रश्न आहे, WEF द्वारे 2024 यंग ग्लोबल लीडर म्हणून कोणाला नाव देण्यात आले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क, अद्वैत नायर. दहावा प्रश्न आहे, जनरल मनोज पांडे यांनी कोणत्या देशात हायटेक IT लॅबचे उद्घाटन केले आहे? ज्याचं उत्तर बघा पर्याय ब, उझबेकिस्तान. 11वा प्रश्न आहे, इस्रायल कोणत्या देशाविरोधात GPS स्पूफिंगचा वापर केला आहे? याचं उत्तर बघा पर्याय ब, इराण. तर इराण या देशाविरोधात बघा इस्रायलने GPS स्पूफिंगचा बघा वापर केला आहे. 12वा प्रश्न आहे, जागतिक पृथ्वी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड, 22 एप्रिल या दिवशी बघा साजरा करण्यात आला. 2024ची थीम आहे प्लॅनेट वर्सेस प्लॅस्टिक. 13वा प्रश्न आहे, नुकतंच खालीलपैकी कोणी आपला नवा लोगो लॉन्च केला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, DD news भगव्या रंगामध्ये लॉन्च केला आहे. 14वा प्रश्न आहे, खुबनी खिलना महोत्सव 2024 कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सुरू झाला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, लडाख. तर लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा खुबनी खिलना महोत्सव 2024 हा सुरू झाला आहे. 15वा प्रश्न आहे, ब्रह्माकुमारी यांची कोणत्या देशाचे भारताचे पुढील राजदूत बनले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, झिम्बाब्वे. झिम्बाब्वे देशाचे बघा ब्रह्माकुमार हे भारताचे पुढील राजदूत बनले आहेत.
16वा प्रश्न आहे, दीपिका सोरेंग हिला बघा असुंता लाकरा पुरस्कार मिळाला आहे, ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, बॅडमिंटन. बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे बघा दीपिका सोरेंग. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि कमेंट लाईक्स करायला विसरायचं नाही. याची PDF तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.